नमस्कार. बऱ्याच घरामध्ये मुळा हा कोणालाच आवडत नाही. कोणाला न आवडणारा हा मुळा आवडीचा कसा बनवता येईल हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बऱ्याच जणाला माहिती नाही की मुळा हा किती गुणधर्मी आहे, कारण मुळ्यापासून बरेच आजार दूर राहतात. मुळ्यामध्ये भरपूर असं कॅल्शियम असतं. लिव्हरचे आजार असतात किंवा मूळव्याध असेल किंवा बीपीचा त्रास असेल किंवा पचायला जड जात असेल, पोटाचे आजार असतील तर हे मुळ्यामुळे बरेच कमी होऊन जातात. त्यामुळे मुळा खाणे खूप गरजेचं आहे. तर इथं मी एक छोटा मुळा घेतलेला आहे. इथं दोघं अण्णा पुरेल इतपत मी मुळ्याचा ठेचा बनवणार आहे. आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही मुळा बनवला तर घरामध्ये सगळ्यांना आवडीचा होऊन जाईल आणि मुळा खाल्ला जाईल. तर एक मुळा छोटासा घेऊन तो त्याची वरची साल काढून टाकायची आहे, कारण तो खाली जमिनीमधून आलेला असतो, त्यामुळे साल थोडीशी काढायची आणि बारीक किसणीनं किसून घ्यायचा आहे. जेवढा तुम्हाला बारीक किसता येईल तेवढा किसायचा आहे, कारण आपल्याला ठेचा बनवायचा आहे. आणि ठेचा मी हा सगळा मुळा किसून घेतलेला आहे आणि त्याच्यातलं मी असं दाबून जेवढं पाणी निघतंय तेवढं काढून घेणार आहे, कारण मुळ्यामध्ये भरपूर असं पाणी असतं आणि तुम्हाला ठेवायचं असलं तर ठेवूही शकता, पण मुळा थोडासा कडवट असतो आणि त्याला थोडासा उग्रवास असतो. असं पाणी काढलं ना तर थोडंसं त्याचा उग्रवास कमी होऊन मुलंही आवडीनं खातात. आता आपण एक लोखंडी तवा घेऊयात आणि तुम्हाला तिखट जसं लागतंय त्या पद्धतीनं हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. इथं मी 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तेवढ्या मुळ्यासाठी ते पुरे होतात. अति तिखटही करायचं नाही आणि चांगलं थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचे आहेत. थोडे लसण जरा थोडासा जास्त टाकायचा, शेंगदाणे टाकायचे आहेत पाव वाटी आणि हे तिन्ही पण चांगलं भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर थोडं काढून घ्यायचं एका ताटामध्ये आणि थोडंसं थंड होऊन द्यायचं, म्हणजे थोडंसं कोमट होऊ द्यायचं आणि एका उकळामध्ये कुटायला घ्यायचं आहे. मिक्सरलाही कुटू शकतात, पण ते मिक्सरला जास्त बारीक पेस्ट होते. असं उकळात थोडीशी भरट काढायची आहे आपल्याला, कारण आपण ठेचा बनवतोय. आणि असं त्याच्यामध्ये मीठ, थोडेसे जिरे आणि कोथिंबीर टाकून हे कुटून घ्यायचं आहे. असं ओबडधोबड कुटल्यामुळं छान टेस्ट येते आपल्या मुळ्याच्या ठेच्याला. आणि कुटायचं हे सगळं असंच खलबत्त्यामध्ये, आणि खलबत्त्यामध्ये कुटल्या छान चव पण येते ठेच्याला. आता हे सगळं कुटून झाल्यानंतर काढून घेऊयात आपण, कारण आता आपल्याला थोडीशी इथं तेलाची फोडणी द्यायची आहे. त्याच्यामुळं काय होतं, चांगली चव येते. परत त्याच तव्यामध्ये आपल्याला लोखंडी तव्याचा वापर करायचा, कढई किंवा छान टेस्ट देतात हे ठेचे. कोणत्याही प्रकारचा ठेचा लोखंडी कढई किंवा तव्यावरच करायचं. हे अर्धी पळी तेल घेऊन मी हा ठेचा थोडासा आणखीन भाजून घेतलेला आहे. असं भाजल्यामुळे काय होतं, आणखीन तो जास्त दिवस टिकायला मदत होते. आणि आता खिसलेला आपण मुळा सगळा पिळलेला त्याच्यातलं पाणी ते पण याच्यामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याचा थोडासा परतल्यामुळे उग्रवास किंवा चव बदलते आणि मुळा एकदम टेस्टी चविष्ट असा बनून जातो. त्यामुळे अशा पद्धतीनं जर केला तर डब्याला मुलं नेऊ शकतात आणि घरातले मोठेही आवडीनं खातात. अशा पद्धतीनं तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर हा मुळ्याचा ठेचा खाऊ शकता. खूप हेल्दी असा आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर जरूर करा. भेटूया अशा छान छान व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.